जेव्हा बी विजू भाऊ आले तेव्हा मीच घ्यायला आलाय ते.
ते तिकडचे खामगावचे आपल्याकडले. नमस्कार मंडळी, आम्ही आता निघाले आहे पुण्याला. हे रिक्षामध्ये तुम्ही पाहू शकता, पाहू रिक्षावाले आपल्याला जाऊन सोडता. आता आम्ही पोहोचले हरताळा फाटा. आम्हाला रिक्षावाले भाऊ म्हणता एवढ्या दूर काही जमणार नाही, तर पाहू आता आपण एखादी ट्रॅव्हल्स झाले. तर आपली गाडी आता आली आहे जगदम ट्रॅव्हल. आम्ही आता बसले आहे ट्रॅव्हलमध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि हे बा इकडे आमच्यासोबत कोण आहे अजून, हा आहे डुब्बू, खिडकीजवळ मजा घेतोय. आणि आता वाजले 6:30. पाहू पुढे कसा होतो प्रवास, कंटिन्यू राहा. आमच्यासोबत एक असा प्राणी आहे की तो का भूक लागते त्याला. आता 7 वाजले आहे आणि हे बा इकडे भोजनम समर्पयामी. हॉटेलवरती थांबले जेवायला गाडी, कारण आम्ही ऑलरेडी जेवण करून आले घरून, त्याच्यामुळे आम्हाला काही फक्त टाइमपास करणार आहे. आपण हॉटेलमध्ये जेवण करायला थांबले होते, पण आकडे साईराम ट्रॅव्हल्सची सगळी गँग आहे ना, सगळे भेटले आपल्याला. हे आपले सगळे व्हिडिओ पाहता, thank you so much. भाऊ पोचलो जलचक्र जे आपले सबस्क्रायबर आहे, पण भेटले आपल्याला हॉटेलमध्ये. तर जेवण करू आणि पटापट आपल्या गाडीत बसतो. तर आता वाजले 10 आणि आम्ही निघाले आता पुण्याच्या दिशेने. तर भेटू आता डायरेक्ट सकाळी. Good night. हे असं पाहून वाटलं की सकाळचा उजेड पडला की काय, एकदम बाहेर उजळलाय बा. तसं काही नाही. आता वाजले 3:30 आणि हा पेट्रोल पंपाचा उजेड आहे.
पाहू शकता तुम्ही, 3:30 वाजले.
आणि आम्ही अहमदनगर शिरूरच्या मध्ये. तर आता वाजले 7 आणि आम्ही उतरले भोसरीमध्ये. तर एक रिक्षावाले भाऊ आपल्याला घ्यायला आहे, तर आपण निघू मग इथून डायरेक्ट आपल्या स्पॉटवरती मोशी. हे बा इकडे कोणतरी वैखीचे दिसत आहे पुण्यामध्ये आता हे लोक. तर हा त्याचे केळं घ्यायला आलाय, काही आपल्याला भेटेल नाही आलाय.
भेटायला नाही आलाय का
तिथे केळं आणले घरून आपण ते घ्यायला आलाय तो.
जेव्हा बी विजू भाऊ आले तेव्हा मीच घ्यायला आलाय ते कधी बी.
हा प्रत्येक ब्लॉग मध्ये आहेस. हे भाऊ आपले सबस्क्रायबर होते, यांना आपली स्टोरी पाहिली आणि म्हणे तुम्हाला घरी सोडीन मी. काय नाव भाऊ तुमचं?
राजेश गावंडे.
राजेश गावंडे. भाऊ अडीच असता ते तिकडचे खामगावचे आपल्याकडले. तर आम्ही आता पोहोचले आहे लिफ्टमध्ये, लवकर जावं घरात. तर भाऊने आपल्या डायरेक्ट फ्लॅटवर सोडून दिलं. भाऊने चहा पाणी घेतली, आता भाऊ जात आहे. चला, thank you.
हा, ओके, thank you, bye.
नमस्कार, आता आमच्या आंघोळ वगैरे झाले आहे, तर हा व्हिडिओ आपण आधीच संपवू. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा कसा वाटला आणि आवडला असेल तर लाईक करा. Thank you so much.